नमस्कार मित्रांनो, आज आपल्या न्यू इयर पिकनिकचा तिसरा दिवस आहे आणि आता आपण बालाजीवरून निघतोय पोलादपूरवरून आणि चाललेलो आहोत हरिहरेश्वरला. तर हरिहरेश्वरला आपण एका जागी स्टे करणार आहोत. तिकडे टेंट्स आहेत मोठे मोठे आणि बीच साईड रेझॉर्ट आहे. तर ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे आणि काय धमाल करतोय. कॅम्पिंगचा प्लॅन आता तिथे होणार आहे, तो पोलादपूरला होता. तर चला आता निघूया. आता वाजलेले आहेत 3. तर पहिलं हरिहरेश्वरला मंदिरात जाऊन दर्शन करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण तिकडे स्टेला जाणार आहोत आपल्या. आता आपण आहोत म्हसळा रोडला, म्हसळा श्रीवर्धन, आणि आपल्याला मोठे मोठे असे हॉर्नबिल पक्षी दिसलेले आहेत. आपण तिथे चाललोय, दाखवतो. दुर्बीण पण आहे आपल्याकडे. समोरच्या झाडावर बसलेला आहे मोठा असा हॉर्नबिल पक्षी आहे बघा.
क्लिअर का नाही होत आहे?
तुम लोग दोनों अच्छे से सेटिंग करते तो हम लोग दोनों देखेंगे.
झूममध्ये नाही दिसत आहे.
सेटिंग करो.
हां, 2x कर ना, 2x कर ना किरण, याला 2x कर. हां, एक नंबर.
हे झालेलं
हे जास्त झाला.
सेटिंग.
वाव. 6 वाजलेले आहेत आणि आता आपण पोचलेलो आहोत हरिहरेश्वरला. हे पार्किंग आहे. मेन एंट्री 20 रुपये, परत इकडे पार्किंग 50 रुपये असे चार्जेस आहेत. तर आता पहिलं आपण मंदिराच्या वरच्या दिशेला जाणार आहोत, समुद्राच्या दिशेला. त्याच्यानंतर आपण दर्शन घेऊ. तर इथून एंट्री आहे हरिहरेश्वर मंदिराची.
इथून अशी एंट्री आहे.
ऍक्च्युली ते उतरले नव्हते ना तिथं, म्हणजे खालून ते प्रदक्षिणा घातली नाही म्हणून त्यांनी वडापावचं कॅन्सल केलं.
मागच्या वेळी एक वर्षापूर्वी आलेलो इथे. तर हे पहिलं लक्षात ठेवा, शॉर्ट्स कपडे घालून यायचे नाही, जेंट्स आणि लेडीज दोघांनी पण कंपल्सरी.
छोटे तोकडे कपडे अलाउड नाही आहेत इथे.
बंदी केली सगळ्याच मंदिरांमध्ये. आधी फक्त लेडीजसाठी नव्हतं, आता जेंट्ससाठी पण आहे.
हो,
त्यामुळे आलात तर पूर्ण कपड्यांवर चड्डी बिड्डी घालून येऊ नका.
आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये, पण आपण पहिले प्रदक्षिणेच्या मार्गाला जाणार आहोत. मागून आहे प्रदक्षिणा मार्ग, कारण आपला व्ह्यू मिस होईल. नंतर आपण येऊन दर्शन घेऊ. इथून मागच्या दिशेने प्रदक्षिणा मार्ग तुम्हाला वरती जाण्यासाठी. मंदिराच्या बरोबर मागच्या दिशेने हा मार्ग जातो वरती. ह्याला प्रदक्षिणा मार्ग म्हणून ओळखला जातो. आणि वरती गेल्यानंतर खाली एक असा वाट आहे उतरायला.
त्याला प्रदक्षिणा मार्ग म्हणतात.
एवढे सुंदर व्ह्यू आहे ना तिथून.
तिथून व्ह्यू आपल्याला बघायचा आहे. समुद्र बघा.
समोर आपल्याला हरिहरेश्वर बीच दिसतोय.
<laughs> प्रदक्षिणा मार्गाला चढ आहे, पायऱ्यात वरती चढायला, पण वर्थ आहे. वरती गेल्यानंतर जे दृश्य अनुभवायला मिळतं त्याच्यासाठी एवढी मेहनत खरंच वर्थ आहे.
म्हणजे थोडंसं
प्रदक्षिणा मार्गावरून तुम्ही वरती आले की बघा
सवय नसल्यामुळे एकदम एवढं
तुम्हाला एक इंटरनॅशनल व्ह्यूचा अनुभव होतो इकडे खिंडायामधून.
आणि आता वरचं झालं.
तर आता आपण इथून ड्रोन उडवत आहोत
Attitude mode. Attitude mode. Fly with caution.
आणि ड्रोन शॉट जबरदस्त असतील.
Max altitude reached. Take off.
बघा इथून तो जबरदस्त व्ह्यू असतो. आणि पाण्याने जे हे दगड कट झालेत ते बघा, असं वाटतं काय नक्षीकाम केलंय की काय. हे बघा, असं वाटतं कोणत्या कला केंद्रात आपण आलो आहे. निसर्गाची कलाकारी ही आपल्याला इथे पाहायला मिळते बघा.
आणि आता आपण खालच्या दिशेला आलेलो आहोत. बघा केवढा सुंदर व्ह्यू आहे तो इथे, एकदम इंटरनॅशनल व्ह्यू तुम्हाला इकडे अनुभव करायला मिळतो. फोटो सेशन इकडे खूप जबरदस्त होतात आणि फुल एन्जॉय करू शकता.
ये वीडियो चालू होता नहीं, अंधेरा आ रहा है लेकिन अच्छा तो आ रहा है।
आणि इथे खेकडी आहेत बघा, खेकडी खेकडी हे बघा.
लाइन में है छोटू पूरा। मैं आई ना तो अभी पूरा लाइन में था। चल अपन लेते क्या फोटो? 3 दिन में फोटो ही नहीं आते।
आले आमचा पण एक घ्या.
तुम्ही कोणत्या टेक्निक, काय टेक्निक दाखवणार?
आता आपण पुन्हा आलेलो आहोत खाली मंदिराकडे आणि आता आपण दर्शन घ्यायला जाऊ. दमलो खूप, पण अनुभव खूप सुंदर होता. अजून जरा लवकर गेलो असतो तर अजून चांगले व्ह्यू अनुभवायला मिळाले असते. तर श्री क्षेत्र हरिहरेश्वरला दक्षिण काशी म्हणूनही ओळखलं जातं आणि आता आपण जिकडे जाऊन आलो ती ही जागा आहे. आणि पहिलं तुम्हाला इथे भैरवनाथ, काळ भैरवनाथाच्या मंदिरामध्ये दर्शन करावं लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला तिकडे. आणि आपण फायनली पोहोचलेलो आहोत श्रीवर्धनला, ज्या रेझॉर्टला आपलं स्टे आहे तिथे पॅराडाईज म्हणून, आणि आतल्या साईडला आहे स्टे.